नमस्कार श्रोते हो, मी Archana Ravindra Shirke Mauli कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. पुन्हा कडुजार लिंबाचा पाला. आम्ही घारखिंडीमध्ये पोहोचलो. बरेच महिने घर बंद असल्यानं साफसूफ करायला खूप वेळ गेला. आईनं चूल सारवून घेतली. इंदुबाईची गळाभेट घेऊन आली. तिच्याकडून दोन वेळचं बाजरीचं पीठ उसनं आणलं. मी पाणी पिऊन लगेच संप्या, अशक्या, कावरी, नवन्या, लक्षा ह्यांना भेटायला गेलो. त्यांनाही आनंद झाला. मलाही पुन्हा आपल्या गावात आल्यामुळं खूप बरं वाटत होतं. आई आप्पा चालून चालून आणि ओझं वाहून थकून गेले होते. तो दिवस मावळला. दोघंही दमून झोपी गेले. दुसऱ्या दिवशी कामाला जायच्या आधी आप्पानं माझ्या शाळेची चौकशी करायला मला पुन्हा शाळेत नेलं. शैक्षणिक वर्ष सुरू होऊन बरेच महिने उलटले. गुरुजींच्या हातापाया पडून आप्पानं मला शाळेत घेण्याची त्यांना गळ घातली, कारण माझ्यासोबतची पोरं दुसरीत गेली होती आणि मी मात्र पोटासाठी वनवन करत राहिल्यानं पहिलीतच राहिलो. तरी गुरुजींनी दुसऱ्या दिवसापासून शाळेत यायला सांगितलं. शाळेत गेल्या गेल्या आप्पा गुरुजींना राम राम घालून म्हणाला, गुरुजी, मपल्या बाळाला चांगलं शिकवा. व्हय आप्पा, शिकवीन की, शिरोळे गुरुजी माझ्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले. आप्पाला बरं वाटलं. जा, वर्गात जाऊन बस, असं म्हटल्यावर मी वर्गात पहिलं पाऊल टाकलं. शिरोळे गुरुजी बाहेर जाऊन पुन्हा थोड्या वेळानं वर्गात आले. गुरुजींनी हातात कुठले तरी कागद आणले होते. त्यातून ते एकेकाचं नाव घेऊन उठवून त्याला नाव सांगायला लावू लागले. काही जण सांगायचे, काही जण नुसते वर खाली पाहू लागले, काही जण पायाच्या अंगठ्यानं भुईवरली किटाडं उकरत होते. गुरुजींनी अशक्याला मोठ्या आवाजात विचारलं म्हणून त्यानं भोकाड पसरून दिलं. हे पाहताना मला थोडीशी मज्जा येत होती. पण जेव्हा माझ्यावर वेळ आली आणि गुरुजी म्हणाले, उठ आता बाबू, तू उठ, तसा मी घाबरत घाबरत उभा राहिलो. गुरुजी म्हणाले, सांग, तुझं संपूर्ण नाव सांग. बबू, खाली मान घालून मी पुटपुटलो. नीट नाव सांग पूर्ण, हजेरीपटावरलं. काय बोलायचं आणि काय नाही हे सगळं आप्पानं शिकवलं होतं, पण माझ्या तोंडातून एकही शब्द फुटेना. माझ्यावर घाम फुटायची वेळ आली. बंडीच्या गुंड्याभोवतीच माझे हात गुंग असताना गुरुजींचा परत आवाज आला, बबू, सांग बघू तुझं नाव पटकन. मी धाडस करून म्हणालो, गुरुजी, तुम्हाला तर माहिती आहे ना, मग का बरं तरस देऊ राहिला हो पोरांना?
माझं आगाऊ उत्तर ऐकून गुरुजी जे लाकडी खुर्चीतून उठले ते तडक माझ्याजवळ आले. मी मनात म्हटलं, आता आपला कार्यक्रम झाला. कारण शाळेत येण्याआधी काही जुन्या विद्यार्थ्यांनी सांगितलं होतं की शाळेत लई मारत्यात म्हणून. असा विचार संपायच्या आतच गुरुजींचा हात माझ्या डोक्यावर आला. मी घट्ट डोळे मिटून घेतले. मला घाबरलेला पाहून गुरुजी म्हणाले, अरेच्चा, हे तर माझ्या ध्यानातच नाही आलं. खरं आहे बरं का तुझं, पण एक लक्षात ठेव, जर तू कधी एकटा जत्रेला गेलास किंवा बाजाराला गेलास आणि हरवलास तर तुला घरी आणून सोडण्यासाठी कुणाची तरी मदत लागेल का नाही? मग त्यांना तुझं नाव सांगावं लागेल का नाही? त्यासाठी तरी स्वतःचं नाव सांगता यायला नको का बाळा? मी होकारार्थी मान डोलावली, पण नाव मात्र सांगितलं नाहीच. माझं पुन्हा शाळेत पाटीवर रेघोट्या मारणं सुरू झालं अन आई आप्पाचं रस्त्यावर राबणं वाढतच गेलं. रस्त्यावरच्या कामाच्या मजुरीतून थोडेफार पैसे मिळू लागले. खडीचे ढीग फोडायला अंगावर घेऊन जास्तीचे पैसे कसे मिळतील ह्याची चर्चा दोघंही घरात करत राहायचे. आई पहाटच उठून जात्यावर दळण दळून भाकर तुकडा करून राक्षसासारखी अंधारातच मोठमोठ्या दगडांवर घाव घालून ते फोडून द्यायची. लोक म्हणायची, ह्या बाईला काही याडबीड लागलंय का काय? पण ती कुणाचाच विचार न करता फक्त स्वतःचा संसार पुन्हा नव्यानं उभा करायचा आटोकाट प्रयत्न करीत होती. आप्पाचं मात्र वय झालं होतं. त्याला जास्त जडीपाची कामं होत नसल्यानं त्यानं दोन शेळ्या घेऊन त्यांना रानात चरायला घेऊन जायला सुरुवात केली. त्यातून मला दूध मिळतंय ह्याचंच आप्पाला जास्त समाधान मिळत होतं. एक दिवस आप्पा रात्रीचा बरळू लागला. आई, अगं उठ उठ, बबू रस्त्याला गेलाय, गाडी बिडी येईन. आप्पाचं बरळणं ऐकून आईनं आप्पाला जागं केलं, सावध केलं. आप्पाचा त्याच्या आईवर फार जीव होता. तो आईसाठी खूपदा हळवा व्हायचा. त्याच्या याआधीच्या दोन्ही बायका आप्पाला सोडून निघून गेल्यावर तिनंच लहान बाळासारखं आप्पाची जीवापाड काळजी घेतली होती. माझ्या आजीला आणण्यासाठी आप्पाला गाडीलगावला पाठवलं. आप्पा तिला घेऊन आला. त्यानंतर मी दिवसभर आजीच्या मागं मागं घुटमळत राहू लागलो. दिवसभर आजी माझ्या मागं सावलीसारखी फिरू लागली. मारुती दादाच्या दुकानात 5 पैशांच्या गोळीसाठी ती काठी टेकवीत टेकवीत लंगडत लंगडत माझ्यासाठी यायची. आई आणि आप्पा मला समजावत राहायचे की आजीला जास्त दमवत जाऊ नकोस. पण मीही काही ऐकत नसायचो. मी तिला दुकानात ओढत नेऊन एखादं बटर घेऊन यायचो. माझ्या मागं मागं फिरून ती फार दमायची. आप्पाला याचं फार वाईट वाटायचं, पण तरी तो मला कधी बोलत नसे. एक दिवस आईच मला बोलली, बाळा, आजीला चालवत नाही राहता, तिला लई त्रास नको देत जाऊ.
पारू, गप ग तू, मपला नातू आणि मी बघून घेईन. मला मांडीवर घेऊन माझ्या डोक्यावर हात फिरवत फिरवत आजी लाडीकपणे म्हणाली. मी झोपायला सुद्धा तिच्याच कुशीत असायचो. मातृप्रेम काय असतं ते मी खूप लहानपणी अनुभवलं. आजीची जास्तीत जास्त सेवा करता यावी म्हणून आप्पा तिची लुगडी स्वतः धुवून आणायचा, तिचं डोकं विंचरून द्यायचा, डोक्याला तेल लावायचा, तिचे हातपाय दाबायचा. आईला खूप कौतुक वाटायचं. आजीचं वय झालं होतं. तिला सारखं वाटत राहायचं की तिच्याशी माणसांनी खूप खूप बोलावं, म्हणून आप्पा तासनतास तिच्याशी गप्पा मारायचा. त्या सगळ्या गप्पा मी आजीच्या मांडीवर डोकं ठेवून ऐकत बसायचो. ऐकता ऐकता झोपी जायचो. त्यांच्या गप्पांनी घर समृद्ध होऊन जायचं. ते नेमकं काय बोलायचे ते मात्र मला कळत नव्हतं, पण जे काही बोलायचे ते फार भरभरून असायचं. प्रचंड आपुलकीनं ओतप्रोत भरलेल्या त्या गप्पा असायच्या. मायलेकाच्या अशा गप्पा कितीही वेळ चालायच्या. त्यांच्या गप्पांना कंटाळून माझी आई पार वैतागून जायची. त्यामुळे जिथं त्यांच्या गप्पा रंगलेल्या असायच्या तिथंच कालवण भाकरी ती घेऊन जेवायला वाढायची. तरीही त्यांच्या गप्पा चालूच राहायच्या. गावात सगळे म्हणायचे, पुत्र असावा तर रामासारखा. पण एक दिवस मला सांभाळण्याच्या नादात ती दगडावरून पाय घसरून पडून खुब्यात मोडली. परत कधी नीट झालीच नाही. आप्पाच्या मनाला ही गोष्ट फार लागली. पण माझ्यामुळे पडली म्हणून धड मलाही रागावता येईना आणि काहीच करता येईना. आप्पा रात्र रात्र तिच्या उशाशी बसून राहायला लागला. तिचं चालणं फिरणं मुश्किल होऊन गेलं. ती अंथरुणाला खिळली. आप्पानं तिचं सगळं काही अंथरुणावर केलं. आजीला शेवटी व्यवस्थित बोलता येत नव्हतं, तरी तिला काय म्हणायचं असेल हे आप्पा स्वतःच तिला म्हणून दाखवायचा. तिच्या सुरकुत्या पडलेल्या हातावरून, तिच्या गोंदनावरून मायेनं हात फिरवायचा. मला मांडीवर घेऊन तिच्या नजरेसमोर मी राहील याची काळजी घ्यायचा. तिचे मलूल पडलेले हात स्वतःच्या हातानं उचलून माझ्या तोंडावरून फिरवायचा. आप्पाचं जेवणही आजीच्या जेवणासारखं कमी होत चाललं होतं. आणि एक दिवस पहाटे पहाटे आप्पाचा आधारवड कोसळला. मला जसं कळत होतं तेव्हापासून आप्पाला मी कधीच एवढं धाय मोकलून रडताना पाहिलं नव्हतं. मी फक्त सगळ्यांच्या तोंडाकडे पाहत होतो. काय झालंय हे मला अजिबात कळत नव्हतं. फक्त काहीतरी वाईट घडलंय एवढं मात्र मला समजत होतं. असं धाय मोकलून रडताना पाहून आईनं आप्पाला सावरण्याचा खूप प्रयत्न केला. तिच्याही डोळ्याचं पाणी तुटत नव्हतं. आईसारखी सासू गेल्याचं दुःख तिच्याही काळजाला सारखं डसत होतं. तिचाही मोठा आधार गेला होता. तिची 2 नंबरची सासू गेल्यावर जेवढं दुःख झालं होतं त्याहून अधिक दुःख तिला झालं होतं. तिच्या आयुष्यात चांगली माणसं जास्त दिवस राहतच नव्हती. आजी गेल्यामुळे आप्पा फार फार खचून गेला, कारण आप्पाचे वडील गेल्यानंतर त्याच्या आईनंच त्याला लहानाचं मोठं केलं होतं.
बरेच दिवस झाले तरी आप्पा त्या धक्क्यातून सावरलाच नाही. एवढं दुःख झालं तरी त्याचं माझ्यावरचं लक्ष अजिबात कमी होत नव्हतं. शाळेतून घरी आल्यावर संध्याकाळी माझी उजळणी घ्यायची तो विसरत नव्हता. मपल्या लेकाला मोठा साहेब करायचा, मपल्या लेकाला साहेब करायचा असं म्हणून आईलाही तो उठता बसता बोलून दाखवी. मी एकदा आजारी होतो तेव्हा मला अप्पानं खांद्यावर बसवून दवाखान्यात सुई मारायला नेलं. तेव्हा मला भंडारी यांच्या हॉटेलमधला पेढा खाऊ घातला. तो खूप खूप छान लागला. पण मग त्यानंतर मला जेव्हा जेव्हा तो पेढा खावासा वाटायचा तेव्हा तेव्हा मी आप्पाला म्हणायचो की माझं डोकं दुखतंय. मग आप्पा परत मला खांद्यावर बसवून आळकुटीला घेऊन जायचा. मी मात्र पेढा खाल्ला की लगेच नीट व्हायचो. खरं तर मी आजारीच पडलेलो नसायचो. हे मी नेहमी नेहमी करायला लागलो. आईच्याही हे ध्यानात यायला लागलं, पण तीही काही बोलली नाही आणि आप्पानेही माझी इच्छा पूर्ण करण्यासाठी तसं कधीच दाखवलं नाही. त्याला हे समजलं होतं. त्यामुळे शेवटपर्यंत मला खोटी सुई मारण्यासाठी तो आळकुटीला नेतच राहिला. आई घरचं दारचं सगळं बघून कुठलीच कुरकुर न करता घर चालवीत होती. म्हातारा नवरा सांभाळून घराची काळजी घेत होती. खरं तर तिचंही वाढत्या वयासोबत कंबरदुखीचं दुखणं वाढत चाललं होतं, पण ते अंगावर काढून आप्पाही दुखू दुखू काढीतच होते. आप्पा शाकाहारी होता. कधी कुणी कोंबडी कापली की आप्पाला फार वेदना होत असत. आप्पा हळहळायचा. तेव्हा आई आप्पाला म्हणायची, तुम्ही तर खात नाही ना, मग तुम्हाला त्याचं पाप लागणार नाही, कशापायी जीवाला एवढा त्रास करून घेता? आईची आणि आप्पाची भांडणं कधीच होत नसत, पण असल्या किरकोळ मुद्द्यावरून मात्र ते हमरी तुमरीवर यायचे. त्यांना स्वतःपेक्षा समाजाचा विचार जास्त राहायचा. गावात एखादा भिक्षुक किंवा वाटसरू आला की आप्पा घरी काहीच कल्पना न देता अचानक त्याला घरी जेवायला घेऊन यायचा आणि आईची बोलणीही खायचा. ते सगळं ऐकूनही घ्यायचा. पण आईसुद्धा दारावर आलेल्याला कधीच उपाशी पोटी पाठवत नव्हती. चटणी भाकर का होईना खाऊ घालूनच वाट लावायची. आप्पा तिला समजू तिच्या स्वरात म्हणायचा, अगं श्रीमंतात कोणी बी जेवू घालते ग, पण गरजू वाटसरू गरीब ह्यांना जेवण घालून बघ किती समाधान लाभतं ते. आई म्हणायची, ठीक आहे व, पण आधी सांगत जावा, नाही तर मग कामाला जाया उशीर होतो व. बऱ्याच मुद्द्यांवर दोघांचं एकमत व्हायचं. असं माझं बालपण झऱ्याप्रमाणे खळाळत होतं. आईच्या सुखाला चांगले दिवस आले होते. तिच्या सगळ्या विवंचना हळूहळू मिटू लागल्या होत्या. अडलेल्या वाटा हळूहळू मोकळ्या होत होत्या. आयुष्याच्या कठीण प्रसंगी घेतलेला तिसऱ्या लग्नाचा निर्णय योग्य ठरला असा विचार आईच्या मनाला समाधान देत होता. आप्पाच्या वाढत्या वयानुसार आप्पाला जास्तीत जास्त काम होत नव्हतं, त्यामुळे आईवर कामाचा ताण वाढतच होता. तरीही त्या स्वतःच्या वाढत्या वयाचा विचार न करता कुंकवाला जीवापाड जपत होत्या. दोघंही एक दिलानं राहून मला वाढी लावत होते. कष्ट करून पोट भरत होते.
सगळं काही सुरळीत सुरू होतं. नवीन वर्षाचा पहिलाच दिवस होता. त्याच दिवशी अचानक काळ आला आणि आप्पाला घेऊन गेला, आमच्यापासून दूर दूर. शनिवार असल्यानं वर्ग सारवण्यासाठी आम्हाला सगळ्यांना बाहेर बसवलं होतं. अशक्या मला बोलवायला आला. घरी येता येता सांगू लागला, आप्पाला बरं नाही तपल्या. मी घराजवळ आलो तर अंगणात बरीच माणसं जमा झालेली होती. घरात गेलो तर आई धाय मोकलून तोंड झोडू झोडू रडत होती. आजूबाजूला आया बाया तोंडाला पदर लावत होती. आप्पा सगळ्यांच्या मध्यभागी गाढ झोपल्यासारखा गोधडीवर झोपला होता. आईला पाहून माझ्याही डोळ्यातून घळघळा अश्रू वाहू लागले. हृदय आणि डोळे यांची जणू दुःख व्यक्त करण्याची स्पर्धाच चालली होती. मला तर नेमकं काय झालं हेच समजेना. एवढी वर्ष जपलेला उरातला आनंद आईच्या डोळ्यातून न थांबता घळघळा वाहताना मी पाहत होतो. ती मला कुशीत घेऊन जास्त रडू लागली. आजूबाजूची माणसंही हळहळत होती. एका क्षणात सगळं संपून गेलं होतं. मी आईला सारखं विचारत होतो, अगं आई, काय झालंय गं? आपला आप्पा का उठत नाही गं? आई काहीच बोलत नव्हती. नुसते हुंदके देऊ देऊन अन ऊर बडवू बडवू रडत होती. मग मी आप्पाजवळ जाऊन आप्पाला हलवून जागं करू लागलो. तरीही आप्पा काही उठेना. म्हणून मी आप्पाला म्हणालो, अरे आप्पा उठ ना तू, आई किती रडती बघ जरा, उठणार आप्पा, उठणार. पण आप्पा काही जागचा हलत नव्हता. मग मला इंदुबाईनं मागं ओढून मांडीवर घेतलं. मी पुन्हा आप्पाजवळ जाऊन त्याला हाका मारू लागलो. तरीही आप्पा जागा होईना. मी आईच्या कुशीत जाऊन रडू लागलो. ती मला घट्ट मिठी मारून प्रचंड विलाप करू लागली. थोड्या वेळानं आप्पाला तिरडीवर बांधून वड्याला नेलं. स्मशानभूमीत गेल्यावर आईला बांगड्या फोडायला लावल्या. त्याचं दुःख आईपेक्षा मला जास्त झालं, कारण तिला हिरव्या बांगड्या फार आवडत होत्या. मला जेव्हा आप्पाच्या चितेला अग्नी द्यायला सांगितलं तेव्हा मी चितेपासून लांब लांब पळू लागलो. ऊर बडवून घेणाऱ्या आईच्या मांडीवर जाऊन बसू लागलो. माणसं मला परत परत ओढत नेऊ लागली. माझ्या हातात पेटता टेंबा देऊ लागली. पण चितेला अग्नी द्यायचं माझं धाडस काही होईना. मी आईजवळ जाऊन आईला हुंदके देत देत म्हणू लागलो, आई आई बघ ना गं, ही येडी माणसं वळी पेटवल्यावानी माया आप्पाला पेटवायला सांगतायत. आईची दातखिळी बसल्यानं तिला काहीच बोलता येत नव्हतं. ए आया उडे, ए आया उडे, ऐक ना गं, ऐक ना गं, आपल्या आप्पाला भाजल ना गं, भाजल ना गं लई. आईचा हुंदक्याशिवाय काहीच प्रतिसाद येत नव्हता. आई बोल ना गं, तू बोल ना. तिच्या तोंडाकडे बघत बघत मी तिला पुन्हा पुन्हा विचारत होतो, पण तिच्या हुंदक्याशिवाय मला काहीच प्रतिसाद येत नव्हता. ए आई, मी नाही पेटवणार, मी नाही पेटवणार आपल्या आप्पाला. मी मोठमोठ्या आवाजात केविलवाना चेहरा करून पुन्हा पुन्हा विनवीत होतो. पण आई मात्र बहिरी झाल्यासारखी नुसती चितेवर झोपवलेल्या आप्पाच्या शरीराकडं बघत होती.
तिला मी दिसत नव्हतो असं नाही, पण तिला दिसत होती ती फक्त तिच्या नवऱ्याची चिता. ती दोष देत होती तिच्या फुटक्या नशिबाला. ती दोष देत होती तिच्या अल्पायुषी ठरत आलेल्या कुंकवाला, एकाच जन्मात तिसऱ्यांदा झालेल्या भुंड्या कपाळाला. ती हातपाय खोडू खोडू रडत होती. आयाबाया तिला धरत होत्या, समजावत होत्या, पण तिचा तीव्र आक्रोश काही थांबायचं नाव घेत नव्हता. मी पूर्ण भेदरून गेलो होतो. थरथरत्या हातानं हुंदके देत देत वयाच्या 6व्या वर्षी मी बापाच्या चितेला घाबरत घाबरत आगीन डाग दिला. चिता धडधडा पेटली. ती पेटती राहावी म्हणून चितेवर सायकलचे खराब टायर टाकले जात होते. जाड मिठाचे सपकारे चितेच्या चारी बाजूने मारले जात होते. चितेसोबत आईचं कुकू ढनाढना जळून काळं ठिक्कर पडू लागलं होतं. दररोज शाळेतून मला खांद्यावर बसवून घरी घेऊन येणारा मायाळू खांदा निखळला होता. माझ्या डोळ्यासमोर फक्त आप्पाच जळत नव्हता, तर त्यानं मला लावलेली माया, माझ्यावर केलेलं प्रेम, आईच्या मागं डोंगरासारखा उभा राहिलेला नवरा, हे सगळं सगळं जळून खाक होत होतं. खोटी सुई मारायच्या बहाण्यानं पेढा खायला मिळावा म्हणून अळकुटीला मला नेणारा आप्पा लोकांनी आगीच्या हवाली केला होता. आईच्या वैरान आयुष्यात सावलीसारखा उभा राहणारा आधारवड उन्मळून पडला होता. आईकडे तर पाहवत नव्हतं. तिचा विलाप सगळ्यांचं काळीज चिरत होतं. मला ती पुन्हा पुन्हा कुशीत घेऊन सतत रडत राहायची. सगळं स्मशान सुन्न झालं. कुणीच काहीच बोलना. स्मशान शांतता पसरली होती. थोड्या वेळानं कवटी फुटली. माणसं ज्याच्या त्याच्या घरी निघाली. वाडी वस्तीवर पांगली. तरीही आईचा आणि माझा तिथून पाय निघत नव्हता. आप्पाला एकट्याला सोडून घरी कसं जायचं ह्या विचारानं मी चितेजवळ बराच वेळ बसून होतो. आई मला कडेवर घेण्याचा प्रयत्न करीत होती, पण मी जागचा हटत नव्हतो. तेव्हा इंदुबाईनं मला उचलून कडेवर घेतलं. आईला आयाबायांनी दोन्ही खवाट्याला धरून उठवलं. आईच्या आणि माझ्या सुखाची झालेली राख रांगोळी आमच्या काळजात आप्पाच्या चितेसारखीच धुमसत होती. कडुजार लिंबाचा पाला खाऊन आम्ही घरात आलो. चितेपेक्षा भयंकर धग जाणवू लागली. तिच्या वयाच्या 10व्या वर्षी पहिला नवरा वारला. नंतर वयाच्या 35व्या वर्षी शहाजीसारखा प्रेमळ नवऱ्याचा हात सुटला आणि पुन्हा एकदा वयाच्या 51व्या वर्षी आई विधवा झाली. एकाच जन्मात तिच्या वाट्याला तीनदा वैधव्य आलं. आयुष्याची तिसऱ्यांदा परवड सुरू झाली होती. सुरू झाली होती एक झुंज. सुरू झाला होता पोटाची दोन खळगी भरण्यासाठीचा आटापिटा. तरीही देवळीतल्या मोकळ्या लाकडी कुंकवाच्या करंड्याकडे पाहत पाहत पहिल्यापेक्षा जास्त जोमानं आई लढू लागली. न थांबता न थकता मला उराशी कवटाळून मीच तिची ढाल झालो आणि मीच तिची तलवारही झालो. मीच तिचं औषध झालो आणि तिच्यासाठी गारवाही झालो. तिच्या उरल्या सुरल्या आयुष्यात जगण्याचं कारण झालो. आप्पाच्या मैतीसाठी आणि दशक्रियेसाठी मारुती दादाच्या दुकानातून उधार वस्तू घेतल्या होत्या. त्याची उधारीसुद्धा आईनं मोलमजुरी करून हळूहळू काही महिन्यात फेडून टाकली. सरणासाठी सुतारानं दिलेल्या लाकडाची उधारीही आईनं 2 वर्षात चुकती केली. पण ज्या पुतण्यासाठी आप्पानं जीवाचं रान केलं होतं तो मात्र कधीही पुढे येऊन 4-2 रुपये घे म्हटला नाही. तरीही आईनं एक अवाक्षरही काढलं नाही. ती फक्त स्वतःच्याच जीवावर लढत राहिली. खरं तर आप्पा आमच्या आयुष्यातून वजा झाला खरा, पण ते मला समजायला मात्र बरेच महिने गेले. मला खूप दिवस करमतच नव्हतं. नेहमी आप्पाची आठवण येत होती. मी हळवा होत होतो. आई रानात जाऊन रडत होती. ती तिचे अश्रू लपवत होती. आप्पा मेलाय यावर माझा विश्वासच बसत नव्हता. आप्पा आता रानातून शेळ्या चारून घेऊन येईल आणि मला उचलून घेईल, दुधात हळद टाकून मला दुधू प्यायला देईल, असं मला बरेच दिवस वाटत राहिलं. पण हे मात्र समजत नव्हतं की आप्पा मेला म्हणजे नेमकं काय झालं. असंच एक दिवस धाडस करून झोपेतून उठल्या उठल्या सकाळी सकाळी मी आईला विचारलं, ए आई, आप्पा कुठं ग गेला आपला? सगळी लोकं म्हणतात की देवाघरी राहायला गेलाय म्हणून. माझ्या तोंडावर हात फिरवून ती म्हणाली, अरे बाळा, जी माणसं देवाला आवडत्यात ना त्यांना देव बोलावून घेतो आभाळात. मग आपल्या आप्पाला वड्याला नेऊन जाळून का ग टाकलं? अरे त्यांना देवाक पाठवाया आगीनडाग द्यावा लागतोय र. आईचा गळा दाटून आला. हे समजून सांगताना ती माझ्याकडं न बघता बोलली. डोळ्यात धूर गेला म्हणून डोळे चोळत जागेवरून उठली, बाहेर गेली. ती रडायची की काय मला समजत नव्हतं, पण मी तिला प्रश्न विचारून भंडावून सोडायचो. ती जसं जमेल तसं मला समजून सांगायची. नाहीच काही बोलता आलं तर मला कुशीत घेऊन डोळे मिटून भिंतीला पाठ टेकून उसासे देत बसायची. बाजरीच्या भाकरीचे कोरके खाता खाता मी तिला एक दिवस सकाळी पुन्हा विचारलं, आयावडे, मला याक सांग मग, अशी देवाघरी गेलेली माणसं परत कधीच येत नाहीत का ग? सगळीच लोकं नाही येत परत, पण काही काही येत्यात. आईनं माझी समजूत काढली. मग आपला आप्पा पण येईल का ग आयावडे? मी आशेनं विचारलं. ह्या माझ्या प्रश्नावरती अबोल झाली. जर्मलचं तपेला घेऊन विहिरीवर पाण्याला निघून गेली. पण ती शाळेची घंटा झाली तेव्हा मी शाळेत निघालो. त्यावेळी रस्त्यानं जाताना शेवग्याच्या विहिरीवरून डोक्यावर तपेलं घेऊन घराकडे येताना आई मला दिसली. एरवी विहिरीवरून लगबगीनं माघारी येणारी आई त्या दिवशी मात्र मुद्दाम शाळेची घंटा व्हायची वाट पाहत विहिरीवरच बराच वेळ बसून राहिली, जेणेकरून मी विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर तिला द्यायला लागू नये म्हणून. मी तिच्याकडे पाहत पाहत शाळेत गेलो, पण मनातला अनुत्तरित प्रश्न मात्र गुरुजींच्या शिकवण्याकडे लक्ष देत नव्हता.
फळ्यावर माझं अजिबात मन लागत नव्हतं. आईनं सांगितल्याप्रमाणे मी दिवाळीपर्यंत आप्पा परत घरी येईल ह्याची वाट पाहिली, पण आप्पा मात्र परत आलाच नाही. मला वाईट वाटलं. मी त्यावेळी पहिलीलाच होतो. एक दिवस शाळेत टक्कल करून आलेल्या कनिंगध्वज गुरुजींना मी विचारलं, गुरुजी, याक विचारू का? विचार की. तुमचे बी वडील देवाघरी गेल्यात काय? व्हय रे. मग परत कधी येणार आहेत? गुरुजींनी माझ्या खांद्यावर हात ठेवत एक आवंढा गिळत कातर स्वरात मला सांगितलं, बाळा, एकदा देवाघरी गेलेली माणसं परत कधीच माघारी येत नसतात रे. ती कायमची निघून जातात, कायमची. त्यांचं वाक्य संपल्यावर माझं इवलंसं बाळ हृदय माझ्या डोळ्यात गोळा झालं. डोळे कधीही झरू लागतील अशी अवस्था झाली. तरीसुद्धा आईच्याच बोलण्यावर माझा विश्वास होता, कारण तिनं सांगितलं होतं की सगळीच नाही पण काही काही माणसं येत्यात परत. ही गोष्ट मी गुरुजींना सांगितली तेव्हा ते म्हणाले, नाही रे बाळा, मेलेली कुठलीच माणसं परत कधीच येत नाहीत. गुरुजींचं हे वाक्य ऐकून माझे डोळे नकळतपणे हृदयाला कधी शरण गेले हे समजलंच नाही. माझ्या अश्रूंचा बांध फुटला. मी जोरजोरात स्फुंदायला लागलो. जेव्हा आप्पा गेला तेव्हाही एवढा रडलो नव्हतो तेवढं मला रडायला आलं. मी अक्षरशः धाय मोकलून रडायला लागलो. गुरुजींना खूप वाईट वाटलं. त्यांनी मला शाळेतून घरी सोडायला दोन पोरांना माझ्यासोबत घरी पाठवलं. त्यानंतर वर्गातले सगळेजण मला जास्ती जीव लावायला लागले. मी सुन्न झालो, पण सुन्न होऊन आईला जाणून द्यायचं नाही हे मी ठरवलं. मी त्या दिवसापासून गपगप राहू लागलो. आप्पा पुन्हा येईल हे आईनं मला सांगितलेलं खोटं ठरू नये म्हणून मला गुरुजींनी सांगितलेलं सत्य तिला कधीच कळू दिलं नाही. आईच्या नजरेतून माझा अबोला सुटला नाही. तिनं एक दिवस अंथरूण टाकता टाकता स्वतःहून विचारलं, आप्पाची आठवण नाही काढली र त्वा लय दिस? आता तू तर म्हणली होती ना येणार हाय आप्पा, मग मी पाहतोय थोडे दिस वाट. आईनं मला कुशीत घेऊन कवटाळलं. घट्ट डोळे मिटले. तिच्या मनाला माझ्याशी खोटं बोलल्याची बोचणी लागली होती, पण तिचाही नाईलाज होता आणि माझाही. आप्पा गेल्यापासून भाऊबंदांच्या बाया येता जाता आईला टोचून बोलत होत्या. आई टोमणे सहन करून जगत होती. कधी कधी भांडतही होती. एक दिवस पाण्याची खेप घेऊन येताना अंगणात बसलेली सगुना मिशारी लावताना आईला बोलू लागली, जिकडं जाईन तिकडं नवऱ्याला खाती ही अवदसा, पांढऱ्या पायाची पाल कुठली.
आईच्या दुखऱ्या भूतकाळावरची खपली काढल्यामुळं आईला खूप वाईट वाटलं. पण ती तशीच घरात आली. रांजणात पाणी ओतलं आणि पुन्हा पाण्याला निघाली. तेव्हा सगुणा अजून मोठ्या आवाजात टोमणे मारायला लागली. पण तरीही आईनं तिला काहीच प्रतिक्रिया दिली नाही. मी तुळशीजवळ उभा राहून हे सगळं बघत होतो. मला सगुणा काकूचा राग येत होता, पण मीही तिला काहीच बोललो नाही. आई मळ्याच्या विहिरीवर गेली. तपेलं घेऊन आप्पाच्या अस्थी ज्या लिंबाखाली पुरून ठेवल्या होत्या तिथं जाऊन शेंदूर भोगलेल्या दगडाकडं भरल्या डोळ्यांनी पाहू लागली. ती आप्पाच्या अस्थींकडं पाहून बोलू लागली, तुम्ही काळजी करू नका. कोणी काही बी बोलू द्या, मी आपल्या लेकाला साहेब केल्या बिगार राहणार नाही. वाऱ्यानं कडुलिंबाच्या फांद्या हलल्या. पाखरांनी पंखांची फडफड करीत आकाशाकडं झेपा घेतल्या. तोच आशीर्वाद आणि आप्पाची साथ समजून आई तिथून नवीन ऊर्जा घेऊन उठली. अन्याय, अपमान, आईबापाचा विरह, टोमणे, उपासमार, लोकांच्या वाईट नजरा आणि दारिद्र्याचे चटके हे सगळं सहन करायची तिची ताकद तिच्या वाढत्या वयासोबतच दिवसेंदिवस वाढत होती. मात्र ती कधी कधी आक्रमक होत होती, कधी सबुरीनं घेऊन वेळ मारून नेत होती. त्यातच तिचा पाळी बंद होण्याचा काळही सुरू होता. त्यावेळी तिची कंबर प्रचंड दुखायची, तरी ती कमरेला आणि पोटाला जुन्या लुगड्याचा पटकुरं बांधून कामावर जात होती. त्याला पर्याय नव्हता. ह्या जुलमी कावळा शिवायचा बंद केव्हा होईल ग मावलाई मपला, असं ती बांधावरच्या मावलायांना निवत ठेवताना विचारत राही. काही महिन्यांनी तिची रजोनिवृत्ती झालीही, पण कष्ट, अवहेलना, अन्याय, कट कारस्थान, कुतरोड ह्यांची निवृत्ती मात्र संपता संपत नव्हती. समाज, शरीर, निसर्ग या सगळ्यांशी ती लढत होती. मला काहीच कळू न देता, पाटकुळी घेऊन उमेद न हारता आणि वाढत्या वयाची तमा न बाळगता अफाट कष्ट अन तुफान जिद्दीच्या जोरावर एकटी विधवा बाई येणाऱ्या संकटावर मात करीत होती. पारूबाई म्हणजे प्रचंड कष्टाळू बाई, अख्ख्या गावात असं समीकरण झालं होतं. त्यामुळे तिला कुणीही काम द्यायला नाही म्हणत नव्हतं. पण लोक 4 आणे देऊन 12 आण्याचं काम करून घेत होते. ती मात्र आजचा सरला उद्याचा कसा सरल ह्याच विचारात दररोज सूर्याला वाट लावून कोवळा कोंब वाढायच्या मागं लागली होती.